नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसचे कांदा भाव मित्रांनो आज अहिल्यानगर येथे गावराग कांद्याच्या एकूण पंचेचाळीस हजार सहाशे सदुसष्ट कांदा गोण्यांची दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपर लॉटला एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तसेच दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला नऊशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे पाचशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीचा कांदा दोनशे रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे विकला गेलेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान